प्रभूच्या पवित्र वचनाच्या उलगड्याने जो आनंद होतो तो आनंद जगात दुसरीकडे कशातही मिळत नाही. मी पास्टर डॉक्टर विकास कांबळे आपल्या सगळ्यांसाठी एक फारच आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. देवाच्या प्रिय लोकांनो, या दिवसांमध्ये प्रभूने काही गूढ आणि गहन रहस्य मला प्रकट केलेले आहेत आणि पवित्र शास्त्रातील ही गूढ आणि गहन रहस्य आपल्यापर्यंत पोहोचावीत ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणूनच दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा मैसूर सभागृह माटुंगा या ठिकाणी बायबल स्टडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देवाच्या प्रिय लोकांनो, माझा विश्वास आहे की या बायबल स्टडी दरम्यान परमेश्वर अशा काही गोष्टी आपल्याला प्रकट करणार आहे की त्या गोष्टी जगात आपण कुठेही ऐकल्या नसतील. कारण हे वचन किंवा हे प्रकाशन मानवी बुद्धीतून किंवा इंटरनेटमधून किंवा जगातून कुठून आलेलं नाही. स्वर्गीचा देव आपल्याशी बोलणार आहे आणि त्याच्या अद्भुत गोष्टी तो आपल्याला प्रकट करणार आहे. म्हणून नक्की आपण या, परमेश्वर त्यासाठी आपल्याला कृपा पुरवेल आणि परमेश्वर आपली नक्की भेट घेईल. या सभेला येण्यासाठी नाव नोंदणी करणं अनिवार्य आहे. ज्यांना येशू कळालेला आहे अशा लोकांनीच या सभेसाठी यायचं आहे. ज्यांना ख्रिस्त कळाला आहे, ज्यांचं तारण झालेलं आहे. कारण की काही गूढ आणि गहन गोष्टी असतील की ज्या नवीन लोकांसाठी इतक्या कामाच्या ठरणार नाहीत. आणि म्हणून जर आपण प्रभूमध्ये आहात आणि आपल्याला आणखीन सखोल गोष्टी काही जाणून घेण्याची इच्छा आहे तर हा बायबल स्टडी आपल्यासाठी आहे. दिलेल्या लिंकवरती नक्की आपण आपलं नाव नोंदणी करा आणि आपण या कॉन्फरन्समध्ये, या बायबल स्टडीमध्ये या. प्रभू आपली नक्की भेट घेणार आहे. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता मैसूर सभागृह, Matunga East, Mumbai. Thank you so much. God bless you.